नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. पुणे हे महाराष्ट्राचं भूषण मानलं जाणारं शहर, सांस्कृतिक ठेवा असलेलं, आणि या पुण्यात आता अशी काही उपनगरं तयार झाली आहेत की ती जणू काही लंडनचं एखादं उपनगर असावं अशी तेथील भौगोलिक परिस्थिती आहे. सगळ्यांचं जीवनमान तसं आहे आणि कोंढवा हे त्यातलंच एक आहे. काल बुधवारी सायंकाळी 7:30च्या दरम्यान कोंढवा येथील एका उच्चभ्रू सहकारी संस्थेत, सहकारी गृहनिर्माण संस्थेत कुरिअर द्यायचं बहाणा करून एक तरुण सुरक्षा रक्षकाला पासून इमारतीच्या गेटच्या मध्ये गेला. तिथून तो 11व्या मजल्यावर गेला आणि 11व्या मजल्यावर त्यानं एका घरासमोरची डोरबेल वाजवली. डोरबेल वाजवल्यानंतर ती ज्या घरात जी तरुणी होती तिनं सेफ्टी लॉक ठेवून त्याला विचारणा केली काय आहे. त्यावेळेस त्यानं मी कुरिअर बॉय असून तुमचं बँकेकडून कुरिअर आलं आहे असं सांगितलं. त्यावर त्या तरुणीनं आपल्याला कुठलंच आज कुरिअर येणार नाही, बँकेचं तर नाहीच नाही असं सांगितलं. पण तरी त्यानंतरही त्या तरुणानं तसं तुम्ही मला सही द्या म्हणून एक कागद पुढं केला आणि तिनं पेन त्याला मागितल्यावर त्यानं माझ्याकडं पेन नाही असं सांगितलं. मग ही तरुणी पेन आणण्यासाठी घराच्या मध्ये गेली. त्याचा फायदा घेत या तरुणानं ती सेफ्टी लॉक उघडलं, घरात प्रवेश केला. ती तरुणी पेन घेऊन येत माघारी फिरताच तिच्या तोंडावर भूल येणारा स्प्रे मारला. त्यात तिचे डोळे जळजळ करू लागले आणि ती बेशुद्ध पण पडली. बेशुद्ध पडल्यानंतर ह्या हरामखोर कुरिअर बॉय म्हणून आलेल्या तरुणानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि तिथून तो 8:15च्या दरम्यान त्या सोसायटीतून बाहेर पडला. ह्या भुलीच्या स्प्रेचा तिच्यावरचा असर कमी झाल्यानंतर ज्यावेळेस ती तरुणी शुद्धीवर आली, तिनं तिच्या एका ओळखीच्या महिलेला फोन केला आणि झालेला प्रकार सांगितला आणि लागलीच मग त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी त्या तरुणीची तक्रार दाखल केली असून या बलात्कारी कुरिअर बॉयच्या शोधासाठी 8 पथकं पुणे पोलिसांनी नेमलेली आहे. विशेष बाब म्हणजे काल देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा हे नेमके त्याच वेळेस पुण्यात होते.
आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस पण त्याच वेळेस पुणे शहरात होते, तरी ही घटना घडली. आता यावर हे गृहमंत्री काय पुढची कारवाई करतात हे बघणं औत्सुक्याचं राहणार आहे. तसं पाहता जे महाराष्ट्र राज्य महिला आयोग आहे त्या आयोगाच्या अध्यक्षा असणाऱ्या चाकणकर याही पुण्यातल्याच. त्यांचं जवळपास आठवड्यातून 3-4 दिवस त्या पुण्यातच असतात. तरीही पुणे शहरात महिला आणि तरुणींवर होणारे अत्याचाराचं प्रमाण कमी काही होताना दिसत नाही. गेल्या महिनाभरात 40च्या जवळपास विवाहित मुलींचा सासरच्याकडून किंवा त्यांच्या नातेवाईकाकडून छळ झालेल्या तक्रारी पुणे पोलिसांकडे दाखल आहे. तर 200च्या आसपास विनयभंग, अश्लील बोलणं, अंगाला नको त्या ठिकाणी स्पर्श करणं आणि लैंगिक अत्याचार अशा 200 प्रकरणं पण पुण्यातच दाखल आहे. यावरूनच खरंच पुणं सुसंस्कृत आहे का, पुण्याचं वैभव पूर्वीसारखंच आहे का, ही विचार करण्याची आता समस्त पुणेकरांवर वेळ आली आहे, एवढं मात्र खरं. रामकृष्ण हरिमाऊली. विठुरायांच्या दर्शनाला आषाढी एकादशी दिवशी पंढरपुरात पोचणाऱ्या ज्या 8 मानाच्या पालख्या किंवा वाऱ्या असतात त्या आता वाखरी, त्यातील अर्ध्याच्या आसपास पालख्या वाखरीपर्यंत पोचलेल्या आहेत. आज त्यांचा वाखरी येथे मुक्काम असेल आणि उद्या सकाळी त्या पंढरपूर शहरात दाखल होतील. वाखरीहून साधारण 5-6 किलोमीटरवर पंढरपूर आहे. काल तुकोबारायांच्या पालखीचं पादुकांची सोपान काकांबरोबर बोंडले तालुका माळशिरस येथे भेट झाली. तिथं दोन्ही पादुकांचं एकमेकांस हे करण्यात आलं. सेवेकऱ्यांनी एकमेकांना नमस्कार करत नारळ दिले. तर तिकडं ज्ञानेश्वर माऊलींची आणि त्यांचे सख्खे बंधू असलेल्या सोपान काकाची भेट ही त्या बोंडल्याच्या मागं थोडा द्रुळ नावाचं गाव आहे तिथं झाली. दोन्ही पालख्यांचे रथ अगदी एका याच्यात रेषेत एकमेकाजवळ थांबले. तिथंही पादुकांचं ही एकमेकांना स्पर्श झाला. पालखीच्या सेवेकरी आणि मानकऱ्यांना एकमेकांनी नारळ दिले आणि भेट आटोपली होती. इकडून <clears throat> ज्ञानेश्वर माऊलींचे बंधू असलेले त्र्यंबकेश्वरहून निघालेली पालखी आता पंढरपूरच्या अगदी 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि निवृत्तीनाथाची ही पालखी तिथंही, इकडून नामदेवाची पालखीही पंढरपुरात सायंकाळी उशिरा पोहोचेल. उद्या सकाळी ती वाखरीत जाईल आणि नामदेव महाराज ज्ञानोबा माऊलीचं दर्शन तिथं घेतील आणि परत या तिन्ही पालख्या पंढरपुरात येतील. तर असं आहे या तुकोबारायाची म्हणजे विठ्ठल माऊलीची महती सर्व दूर आहे. विठ्ठल नामाचा जयघोष प्रत्येकाच्या तोंडून सध्या तरी येत आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे हे काल पंढरपूरला अगदी सामान्य भाविक म्हणून दर्शनाला गेले होते आणि त्यांनी जिथं वाहन जिथं जाते तिथपर्यंत ते गेले. तिथून ते पायी विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत आले आणि तिथंही त्यांनी सामान्य भाविकाप्रमाणे विठ्ठल माऊलीचं दर्शन घेतलं आणि त्यांनी एक चित्रफीत पण त्यावर करून VIP तर कुणीच नाही, वारकरी सर्वात मोठे, आम्ही त्यांचे सेवेकरी आहोत असं सांगितलेलं आहे. आमचा हा व्हिडिओ सोबत.
मी पण नियम पाळलाय. म्हणजे तुमचं नो व्हेकल झोनमध्ये व्हेकल घेऊन गेलो नाही मी, आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन पण आम्ही मुखदर्शन घेतलं, रांग न थांबवता, बरोबर. त्यामुळे शेवटी आता याचा VIP कोण आहे? VIP खरं म्हणजे वारकरी आहे, समजलं की नाही? आम्ही सगळे लोक त्यांच्या जीवावर आहोत. पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत. आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे.
निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो याउरात दाटली. माऊली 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 माऊली.
माऊली विठ्ठल माऊली.
मूळचे भातंगळी, तालुका लोहारा येथील रहिवासी असलेले आणि सध्या धाराशिव येथे स्थायिक असलेले आनंद सतीशराव पाटील भातंगळीकर यांची शिवसेनेने युवा सेना धाराशिव लोकसभा मतदारसंघ प्रमुखपदी निवड केली आहे. या निवडीचं पत्र माजी आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतंच आनंद पाटील यांना दिलं. आनंद पाटलांचं संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून कौतुक होतं आहे, त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.